नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये.
तर पहा मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे डाळिंबा संदर्भातली माहिती. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून संपूर्ण माहिती आपल्याला ऐकायला मिळेल आणि यापुढील व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील.
तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन पाहत असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.
तर आपण नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला माहितीला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया डाळिंब मार्केट बाजार संदर्भातली थोडी माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो बघा, आता सध्या डाळिंबाला खूप चांगला भाव मिळत आहे. चांगल्या क्वालिटीचं डाळिंब 200, 250, 300पर्यंत जात आहे. पण मित्रांनो, समोर दिसत आहेत बघा, हे अशा पद्धतीचे फळं आपल्याला बाजारमध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. बाजारमध्ये जो माल येतोय तो माल फक्त बदला स्वरूपाचा असतो, त्याला खूप प्रकारचे टिपके असतात, खूप खराब झालेला असतो. असा एक नंबर क्वालिटीचा माल मित्रांनो बाजारमध्ये तुम्हाला कुठेही पाहायला भेटत नाही. आणि समजा जर आलाच तर मित्रांनो त्या बाजारमध्ये त्या मालाला जवळपास सगळ्यात उच्चांक असा भाव मिळतो. तर अशा पद्धतीचा माल मित्रांनो बाजारमध्ये क्वालिटीमध्ये नाही. तर मित्रांनो बघा, आपण आता थोडं बाजारच्या संदर्भातलं माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर सध्या मित्रांनो आता पुणा मार्केटचं जे बाजारभाव आहेत, तर मित्रांनो जी लहान गोटी आहे ती गोटीचं मार्केट एवढ्या 1-2 दिवसामध्ये काय मार्केट होतं त्या मार्केटमध्ये आपण जाणून घेऊया. मित्रांनो, एकदम खराब माल लहान गोटी आज सध्या तरी पुणा मार्केटमध्ये 100 रुपयाच्या पुढंच जात आहे, कारण 100 रुपयाच्या आत जात नाही. जर चांगली गोटी असेल आणि कलरबाज असेल तर ती 100पर्यंत जाते. आणि मित्रांनो जर खराब माल असेल तर 70, 80, 90पर्यंत जातो. ज्याला खूप काळे टिपके वगैरे डाग वगैरे आहेत अशा पद्धतीचा माल हा 60, 70, 80पर्यंत जातो. आणि ज्या मालाची साईज 100, 150, 200, 300पर्यंत आहे मित्रांनो, ह्या मालाचे एवढ्या 2 दिवसाचे जे बाजारभाव आहेत तर ते पुणा मार्केटचे आहेत 160, 70 आणि 75पर्यंत. 200 ते 300 प्लस जो माल आहे तो पण लई सुपर नसतोय, पण ज्या बऱ्यापैकी जो आहे तर त्याला अशा प्रकारचा बाजारभाव पुण्या मार्केटमध्ये मिळत आहे. तर मित्रांनो नाशिक मार्केटमध्ये सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया. नाशिक मार्केटमध्ये सुद्धा मित्रांनो अशीच परिस्थिती आहे. जी गोटी आहे, खराब माल आहे, तीसुद्धा फार कमीत कमी तीसुद्धा 80, 90, 100पर्यंत जाते. आणि चांगल्या क्वालिटीचा माल मित्रांनो सुपर क्वालिटी हो 160, 70, 75पर्यंत जातो. तो पण 150, 200, 300, 300च्या आतलंच फळ, कारण मित्रांनो बागामध्ये आता सध्या तरी 300च्या आसपासची साईज आहे, त्याच्यापेक्षा जास्त साईज कुणाचीच मार्केटमध्ये पाहायला मिळत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपण दोन मार्केटचं जाणून घेतलेलं आहे. तर आता आपण मित्रांनो सोलापूर मार्केटमधलं थोडा बाजारभाव जाणून घेऊया. तर सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा मित्रांनो हीच लेवल आहे. चांगल्या क्वालिटीचा माल 160-70पर्यंत जातो आणि जो लहान आहे तो 80, 90, 70, 60 अशा पद्धतीने जात आहे. तर मित्रांनो सध्या ह्याचे हे मार्केट मी जे मार्केटमधले जे बाजारभाव सांगितलेत मित्रांनो, हे बाजारभाव एवढ्या 1 ते 2 दिवसामधले आहेत. तर 1-2 दिवसामध्ये फारसा काय मार्केटमध्ये बदल होत नाही. तरी पण मित्रांनो जर चांगल्या क्वालिटीचा जर माल असेल, पहा समोर दिसतात फळं आपल्याला, असे जर फळं जर असतील तर मित्रांनो ह्या फळांसाठी आजही मार्केट 300च्या आसपास आहे, 350च्या आसपास आहे. तर क्वालिटी त्याला कमीत कमी त्या मालाची साईज पाहिजे 300, 400, 500 प्लसचं जर फळ असेल अशा पद्धतीचं तर मित्रांनो त्याला आजही खूप चांगल्या प्रकारचा भाव मिळतो आहे आणि खूप सुंदर रेट आहे. पण अशा पद्धतीचं फळ मित्रांनो बाजारामध्ये कुठेही पाहायला भेटत नाही. बाजारामध्ये जो माल येतो आहे तो तुम्ही बघू शकता एखाद्या निलावाच्या माध्यमातून, एकदम असा खराब, खूप ठिकाणी डाग पडलेले आणि अशा पद्धतीचा सर्व मार्केटमध्ये माल येतो आहे. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचा असा क्वालिटीचा सुपर चांगला माल आहे तर त्या मित्रांसाठी सुवर्ण संधी आहे आणि त्या सुवर्ण संधीचा त्यांनी फायदा घ्यावा. माल जर चांगल्या जर जागेवर जात नसेल तर मित्रांनो आपण मार्केटला पाठवा. मार्केटलासुद्धा सुपर मालाला चांगला भाव 250, 300, 400पर्यंत भेटतो. पण त्याला मालही मित्रांनो त्याच क्वालिटीचा लागतो, तेव्हा त्याला एवढा माल बाजार भेटतो. तर आपल्याकडं कुणाकडं माल असेल तर मित्रांनो आपण घरचा ताळमेळ म्हणजे व्यापाऱ्याचा आणि आपला बाजारचा या दोन्हींची पडतळ पाहूनच आपण आपल्या मालाची खरेदी विक्री करावी. तर मित्रांनो माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि मित्रांनो याही पुढे माझे असेच नवीन नवीन माहितीचे खूप छान सुंदर व्हिडिओ नक्की आपल्या चॅनलवरती येत राहतील. तर नक्की व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर असं मित्रांनो माझा व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस शेवटपर्यंत पाहतात आणि खूप छान सुंदर कमेंट करतात, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.